ये इंसान के दुश्मन समाजों की दुनिया.
वसंतकुमार शिवशंकर पदुकोण, वय वर्ष सतरा, अतिशय संवेदनशील, खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं म्हणणारा प्रामाणिक आणि निर्भीड मुलगा. जन्मजात कलाक्षेत्राकडे ओढ. अल्मोडामध्ये नृत्य शिकण्यासाठी उदयशंकर यांच्या अकॅडमीमध्ये जातो. सडपातळ बांधा, कोरळे केस, भव्य कपाळ आणि स्वप्नील डोळ्याचा हा तरुण मुलगा मुलींमध्ये विशेष प्रिय असतो. उदयशंकर यांच्या डान्स अकॅडमीमध्ये तिथली मुख्य नृत्यांगनाच या वसंतकुमारवर भाळते आणि त्यांच्या अफेअरचे मोठे स्कॅन्डल होण्याच्या अगोदरच वसंतकुमारची अकॅडमीमधून रवानगी करण्यात येते. आपल्या काकांच्या ओळखीने वसंतकुमार पुण्यात येतो. तेव्हा त्याचे वय असते एकोणीस आणि साल असते एकोणीसशे पंचेचाळीस. पुण्यातल्या प्रभात फिल्म कंपनीमध्ये लाखारानी नावाच्या एका चित्रपटाच्या निर्मितीमध्ये वसंतकुमार कामाला लागतो. चित्रपटाचे दिग्दर्शक असतात विश्राम बेडेकर. हो, तेच रणांगण या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक विश्राम बेडेकर. त्यांच्या हाताखाली असिस्टंट डायरेक्टर म्हणून वसंतकुमार कामाला लागतो आणि हिंदी चित्रपटसृष्टीत एका शोकांत पण सुंदर स्वप्नाचा प्रवेश होतो. वसंतकुमार शिवशंकर पदुकोण म्हणजेच हिंदी सिनेमाचा पहिला महाकवी गुरुदत्त. चित्रपटसृष्टीत आपला मित्र देवानंदच्या सहकार्याने सुरुवात करून बाजी, आरपार, सी I D यासारखे यशस्वी चित्रपट दिल्यानंतरही गुरुदत्त समाधानी नव्हता. चित्रपटांच्या झकपक दुनियेपासून दूर असलेलं बिकट समाजवास्तव दाखवण्याची त्याला खुमखुमी होती. या दरम्यानच त्याच्या चित्रपटांमध्ये पार्श्वगायन करणाऱ्या गीता रॉय हिच्यासोबत एकोणीसशे त्रेपन्न साली त्यांचा प्रेमविवाह झाला. लग्नानंतर ते पाली हिलच्या एका बंगल्यामध्ये राहायला गेले. त्यांना तीन मुले झाली, तरुण, अरुण आणि नीना. पण या संसारात रमेल तो गुरुदत्त कसला? सुखाच्या पोटात दडलेल्या खोल निराशेकडे त्याची ओढ जास्त होती. एकोणीसशे छप्पन साली आलेल्या Pyasa चित्रपटातला गुरुदत्त म्हणजे विजय जगाला कंटाळून रेल्वे स्टेशनवर येतो. आपला कोट एका गरीब माणसाला देतो. रसातळाला गेलेल्या माणुसकीचा अत्यंत त्रास होत असलेला विजय शेवटी हे सगळं सोडून जाण्याचा विचार करतो. त्याच्या मागे तो गरीब माणूस चालत येतोय. त्याला कसली अपेक्षा आहे कुणास ठाऊक, पण विजयला त्याविषयी कसलीही तक्रार नाही. रेल्वे रूळ ओलांडताना विजयच्या मागे येणाऱ्या गरीब माणसाचा पाय फसतो. विजय त्याच्या मदतीला धावतो, पण अयशस्वी ठरतो.
तो गरीब माणूस अपघातात मरतो, पण सगळीकडे बातमी पसरते की विजय मेलाय. विजय इकडे अपघातातून सावरून जिवंत असतो. विजयचा प्रत्यक्ष मृत्यू झाला असता तर तो सगळ्या दुःखातून सहज सुटला असता. त्याच्या कुटुंबियांनी, मित्रांनी आणि चित्रपटाच्या प्रेक्षकांनी थोडा वेळ हळहळ व्यक्त केली असती आणि सगळे आपापल्या कामाला लागले असते. पण इथे गुरुदत्तला मृत्यूपेक्षाही भयंकर असं दुःख दाखवायचं आहे. दुःखाची एक सीमारेषा ओलांडली की जे काही घडतं त्याला फार्स म्हणतात. फार्स म्हणजे थट्टा. गुरुदत्तला ही नशिबाने मांडलेली थट्टा दाखवायची होती, म्हणून विजय जिवंत राहतो आणि भेसूर किळसवाण्या समाजाचे क्रूर बिभत्स रूप अनुभवतो.
ये दुनिया अगर मिल भी जाए तो क्या है, ये दुनिया अगर मिल भी जाए तो क्या है।
गुरुदत्तच्या स्वतःच्या आयुष्याचंही असंच काहीसं आहे. Pyasa च्या यशानंतर गुरुदत्तने एकोणीसशे एकोणसाठ साली Kagaz Ke Phool बनवला. एक दिग्दर्शक म्हणून गुरुदत्तचा हा सर्वोत्तम सिनेमा होता. काव्यात्मक संवाद, प्रकाश काळोखाचा गूढ खेळ, अजरामर संगीत, शोकात्म शेवट आणि वहिदा रेहमान नावाची सुंदर आदिमाया असणारा हा Kagaz Ke Phool बॉक्स ऑफिसवर भयानक आपटला. गुरुदत्तसाठी हा प्रचंड वेदनादायी काळ होता. आर्थिकदृष्ट्या तर तो मोडकळीस आलाच, पण मानसिकदृष्ट्या तो जास्त खालावला.
हर एक जिस्म घायल, हर एक रूह प्यासी, निगाहों में उलझन, दिलों में उदासी।
Kagaz Ke Phool नंतर कोणत्याही चित्रपटाला गुरुदत्तने दिग्दर्शक म्हणून स्वतःचं नाव लावलं नाही. Kagaz Ke Phoolचं अपयश म्हणजे गुरुदत्तच्या काळजात रुतलेला आणि कधीही न काढता येणारा काटा.
ये दुनिया है या आलमे बदहवासी, ये दुनिया अगर मिल भी जाए तो क्या है, ये दुनिया अगर मिल
गुरुदत्तला चित्रपटसृष्टी, आजूबाजूचं जग सगळंच पोकळ वाटायला लागलं. काही चित्रपटांचे प्रोजेक्ट तो चालू करायचा, पण नाखुश होऊन सुरुवातीलाच ते प्रोजेक्ट बंद करून टाकायचा. एकोणीसशे बासष्ट साली आलेल्या साहेब बीवी और गुलाममुळे गुरुदत्तने कमर्शियल आणि क्रिटिकल यशाची चव पुन्हा चाखली, पण त्याच्या अंतर्मनात मात्र नैराश्याचं झाड मूळ धरू लागलं होतं. या दरम्यानच त्याच्या आणि गीता दत्तच्या संसारामध्ये दुरावा आलेला होता.
मैं दूर जा रहा हूँ गुलाब,
कहाँ?
जहाँ से मुझे फिर दूर न जाना पड़े।
बस यही कहने आए थे.
त्यांचा पाली हिलचा बंगला रिडेव्हलपमेंटसाठी काढला गेला हे निमित्त झालं आणि ते दोघे वेगळे राहायला लागले. गीता तिन्ही मुलांसह सांताक्रूझमध्ये राहायला गेली आणि गुरुदत्त पेडर रोडवर फ्लॅट भाड्याने घेऊन राहायला लागला होता. नऊ ऑक्टोबर एकोणीसशे चौसष्टच्या संध्याकाळी गुरुदत्त त्याचा सख्खा भाऊ देवीदत्त याच्यासोबत होता. बहारे फिर भी आएंगी या चित्रपटाची निर्मिती त्यावेळी चाललेली होती. त्या दिवशीचं शूट पुढं ढकलल्या गेल्यामुळे गुरुदत्त आपला भाऊ देवीदत्त यासोबत घरी यायला निघाला. त्यापूर्वी त्याने गीता दत्तला फोन केला. गीता दत्त तेव्हा मुलांच्या शाळेत गेलेली होती, म्हणून गुरुदत्तने फक्त निरोप ठेवला की मुलांना संध्याकाळी त्याच्या फ्लॅटवर पाठवण्यात यावं. घरी निघाल्यावर रस्त्यात त्याने पतंग विकत घेतले, मुलांसाठी वीकेंडला पतंग खेळूया या इच्छेने.
तसेच कोलाब्यातून त्याने मुलांसाठी महागडे कपडेही खरेदी केले. पुढे मरीन लाईन्सला त्याच्या घराचा जो ब्रोकर होता कांजीभाई, याकडे जाऊन त्यांनी व्हिस्कीच्या बॉटल्स घेतल्या. तेव्हाच गुरुदत्तने कांजीभाईला सांगितले की त्याला पाली हिलच्या बंगल्याचे पैसे लवकर हवे आहेत, कारण गुरुदत्त फिल्म्सचा पहिला रंगीत चित्रपट कनीज त्याला बनवायचा होता आणि त्यासाठी रंगीत फिल्मचे स्टॉक त्याला परदेशातून मागवायचे होते. पुढे गुरुदत्त आणि देवीदत्त पेडर रोडच्या फ्लॅटवर पोहोचले. तिथे गुरुदत्तने आपुलकीने आपल्या भावासाठी स्वयंपाक करायला सुरुवात केली. पुढे मध्यरात्रीच्या सुमारास देवीदत्त गुरुदत्तच्या घरून निघाले. निघताना तिथे अब्रार अल्वी, जे गुरुदत्तचे जवळचे सहकारी होते, ते आले. देवीदत्तने अब्रारला कळवले की गीता दत्त मुलांना गुरुदत्तकडे आज पाठवत नाहीये, कारण आता खूप उशीर झालेला आहे.
यहाँ पीर भी आ चुके हैं, जवां भी, तनोमंद बेटे भी, <laughs> अब्बा मियाँ भी, ये बीवी भी है, ये बीवी भी है और बहन भी है, माँ भी, जिन्हें नाज है हिंद पर वो कहाँ है, कहाँ है, कहाँ है, कहाँ है।
अब्रारने ही गोष्ट गुरुदत्तला सांगितली. त्यांनी व्हिस्की पीत पीत बहारे फिर भी आएंगी या त्यांच्या आगामी चित्रपटाविषयी चर्चा सुरू केली. पुढे काही तासानंतर अब्रारही निघून गेले. गुरुदत्त सकाळी तीनच्या सुमारास व्हिस्कीची बॉटल घेऊन आपल्या रूममध्ये गेला, तो परत कधीच न येण्यासाठी. दुसऱ्या दिवशी दहा ऑक्टोबर एकोणीसशे चौसष्टला म्हणजे आजपासून बरोबर एकसष्ट वर्षांपूर्वी अख्खा देश गुरुदत्तच्या अकाली मृत्यूने हळहळला. मृत्यूचे कारण दारू आणि झोपेच्या गोळ्या यांचे डेडली कॉम्बिनेशन.
मदद चाहती है ये हव्वा की बेटी यशोदा
गुरुदत्तने त्यापूर्वीही दोन वेळा आत्महत्येचा प्रयत्न केला होता. एकदा तर सुसाईड नोटही ठेवली होती. त्यामुळे ही सुद्धा आत्महत्याच असावी असा दृढ समज सर्वांचा झालेला होता.
अगर मिल भी जाए तो क्या है।
गुरुदत्तचा भाऊ देवीदत्त मात्र हा अपघाताने झालेला मृत्यू असे म्हणतो. झोपेच्या गोळ्या आणि दारू यांचं कॉम्बिनेशन जीवघेणं ठरू शकतं हे कदाचित गुरुदत्तला माहिती नसावं किंवा नशेमध्ये निष्काळजीपणाने गोळ्या घेतल्या गेल्या असाव्यात असं त्यांना वाटतं.
यहाँ एक खिलौना है इंसान की हस्ती, ये बस्ती है मुर्दा परस्तों की बस्ती।
खरं काय हे फक्त गुरुदत्तलाच माहिती आणि तो काही त्याच्या प्यासामधल्या विजयसारखा जिवंत वाचून परत येणार नाहीये. गुरुदत्तचा मृत्यू आत्महत्या होती का? आत्महत्याच असेल तर त्याचं काय कारण असू शकेल?
यहाँ पर तो जीवन से है मौत सस्ती।
गीता दत्तसोबत फाटलेला संसार, आर्थिक अडचणी, काही सिनेमातलं अपयश की एकूणच जगण्यावरून उडालेली आसक्ती आणि मृत्यूची ओढ?
ये दुनिया।
साहिबान, जिस विजय को आज आप हाथों हाथ लेने के लिए तैयार हैं, जिस विजय के नाम पे आप जिंदाबाद के नारे लगा रहे हैं, मैं वो विजय नहीं हूं.
काही कलावंत हे मुळातच मृत्यूच्या ओढीने झपाटलेले असतात. संवेदनशील मनाला जगाचा खोटेपणा प्रचंड वेदना देतो आणि यावरचा उपाय मृत्यूशिवाय दुसरा कुठलाही नाही अशी त्यांची खात्री झालेली असते. गुरुदत्त अशाच कलावंतांच्या मांदियाळीत मोडतो.
गुरुदत्त मृत्यूनंतर विस्मरणातही गेला असता, पण हेनरी मिशिओलो नावाच्या एका फ्रेंच टीकाकाराने गुरुदत्तवर एक छोटेखानी पुस्तक लिहून एकोणीसशे पंच्याहत्तर साली फ्रेंचमध्ये प्रकाशित केले आणि भारताबाहेर गुरुदत्त माहिती व्हायला सुरुवात झाली. त्याच्या कामाकडे, त्याच्या काव्यमय आणि शोकात्म स्टाईलकडे, त्याच्या गूढ मृत्यूकडे जागतिक सिनेमाचे जग एका वेगळ्या दृष्टीने पाहायला लागले. आणि पाहता पाहता गुरुदत्तच्या सिनेमांना कल्ट स्टेटस मिळायला लागलं. आज भारतीय चित्रपटांची चर्चा Pyasa, Kagaz Ke Phool आणि साहिब बीवी और गुलाम यांच्याशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. आज गुरुदत्त एक आख्यायिका बनून राहिला आहे. दुःखाचे हलाहल पचवून होणारी कलेची निर्मिती आणि त्यातून होणारे स्वतःच्या आयुष्याचे अधःपतन, गुरुदत्तचे अख्खे आयुष्य डिट्टो त्याच्याच सिनेमासारखे आहे. तो जगला नाही तर त्याने त्याच्याच दिग्दर्शनाखाली त्याच्याच आयुष्याचा रोल निभावला. एवढे प्रामाणिक आरसपानी सिनेमा जगलेला कलावंत शोधून सापडणार नाही.
ये सदियों से बेख्वाब सहमी सी गलियां, ये मसली हुई अध खिली जर्द कलियां, ये बिकती हुई खोखली रंग रलियां, जिन्हें नाज है हिंद पर वो कहाँ है, कहाँ है, कहाँ है, कहाँ है।
आजची ही कॅसेट भारतीय सिनेमाच्या या पहिल्या महाकवीला समर्पित.